Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत साने गुरुजी माहिती, ते पण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. मराठी भाषेतील महान साहित्यिक, शिक्षक आणि समाजसेवी पांडुरंग सदाशिव साने अर्थात आपले साने गुरुजी यांचा जन्म 24 डिसेंबर 1899 महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील पालगड या गावी झाला. आईविषयी अपार करुणा, देशाविषयीचे प्रेम आणि मानवतेविषयी तळमळ या सर्व गोष्टी साने गुरुजींच्या लेखनातून दिसून येतात. साने गुरुजींच्या वडिलांचे नाव सदाशिवराव व आईचे नाव यशोदाबाई साने असे होते. साने गुरुजी हे सदाशिवराव व यशोदाबाईचे तिसरे अपत्य होते. त्यांचे वडील खोताचे म्हणजेच गावातील शेतसारा गोळा करून सरकारला देण्याचे काम करायचे. याशिवाय भारतीय स्वातंत्र्य युद्धात त्यांनी स्वातंत्र्य सेनानी म्हणून सुद्धा महत्त्वाची कामगिरी केली. स्वदेशी आंदोलनादरम्यान त्यांना तुरुंगवास सुद्धा भोगावा लागला. साने गुरुजींच्या आई यशोदाबाई या खूपच दयाळू व सदाचारी स्त्री होत्या. त्यांनी साने गुरुजींना जीवनातील वास्तविक मूल्य शिकवण्यावर भर दिला. जीवनाच्या सर्व अवस्था आणि कक्षा व्यापणारी त्यांची आई ही त्यांची देवता होती. आई माझा गुरु आणि आई माझी कल्पतरू असे आपल्या आईचे वर्णन त्यांनी आपल्या प्रसिद्ध कादंबरी श्यामची आईमध्ये केलेले आहे. गुरुजींचे प्राथमिक शिक्षण पालगड गावाच्या डोपाली तालुक्यात झाले. पुढील शिक्षणासाठी त्यांना पुण्यात असलेल्या त्यांच्या मामांकडे पाठवण्यात आले, परंतु त्यांना पुण्यात आपला मुक्काम आवडला नाही व ते परत पालगडला येऊन गेले आणि पुन्हा डोपाली तालुक्यात ते आपले शिक्षण घेऊ लागले. साने गुरुजी लहानपणापासूनच बुद्धिमान होते. त्यांचे मराठी व संस्कृतवर चांगले प्रभुत्व होते आणि कविता करण्याची सुद्धा त्यांना आवड होती. घराची आर्थिक परिस्थिती खराब असल्याने त्यांना शिक्षण अर्ध्यातच सोडावे लागले व आपल्या मोठ्या भावाप्रमाणे ते पण सातारा जिल्ह्यात नोकरी करू लागले. काही वर्षात ब्युबोनिक प्लेगची साथ आली, ज्यामुळे सर्व कामगारांना काम सोडून परत यावे लागले. काही काळानंतर त्यांनी पुण्यातील नूतन मराठा विद्यालयातून हायस्कूलचे शिक्षण पूर्ण केले आणि या पुढील शिक्षण New Poona College, Sir Parshuram College, Pune येथे केले. त्यांनी संस्कृत आणि मराठीमध्ये BA व MA ची पदवी मिळवली. प्रतिभाशाली वक्ते असल्या कारणाने त्यांनी शिक्षक म्हणून नोकरी सुरू केली. त्यांना लहान मुलांची खूप आवड होती. मुले त्यांना गुरुजी म्हणून हाक मारत असत.
साने गुरुजी अतिशय संवेदनशील होते व शेवटपर्यंत असेच राहिले. देशातील राजकीय उलथापालथीमुळे त्यांच्यात देशभक्तीची भावना जागृत झाली. त्यांनी नियतकालिकातून राष्ट्रवादी लेख लिहिण्यास सुरुवात केली. लोकमान्य टिळक व महात्मा गांधी हे त्यांचे आदर्श होते. गांधीजींच्या दांडी यात्रेनंतर त्यांनी आपले जीवन देशासाठी अर्पण करण्याचे ठरविले. त्यांनी आपली शिक्षकाची नोकरी सोडली आणि खेड्याखेड्यांमध्ये सभा करून लोकांना देशाविषयी जागृती करणे सुरू केले. आपल्या या राजनैतिक कार्यामुळे त्यांना 15 महिने नाशिकच्या जेलमध्ये सुद्धा काढावे लागले. साने गुरुजींनी विपुल साहित्य लिहिले. त्यांनी जवळपास 73 पुस्तके लिहिली. त्यांना निसर्गाबद्दल प्रेम होते. ते निसर्गाची पूजा सुद्धा करीत असत. त्यामुळे त्यांनी आकाश, प्रकाश आणि पाण्याबद्दल सुद्धा लिहिले. साने गुरुजींनी लहान मुलांसाठी सुद्धा विपुल साहित्य लिहिले. 1942च्या चळवळीमध्ये भूमिगत राहून साने गुरुजींनी स्वातंत्र्याचा प्रचार केला. स्वातंत्र्य समरातील त्यांच्या सहभागामुळे त्यांना तुरुंगवास भोगावा लागला. नाशिकला कारागृहात त्यांनी श्यामच्या आईचे लेखन पूर्ण केले. धुळे येथे कारागृहात असताना साने गुरुजींनी विनोबा भावे यांनी सांगितलेली गीताई लिहिली. गांधीजींच्या हत्येपासून अस्वस्थ आणि निराश साने गुरुजी या महान आत्म्याने 11 जून 1950 रोजी अतिप्रमाणात झोपेच्या गोळ्या खाऊन आपले जीवन संपवले. परंतु त्यांच्या मृत्यूच्या 70 वर्षानंतरही ते भारताचे राष्ट्रीय शिक्षक म्हणून लोकांच्या मनात आजही ओळखले जातात. तर मित्रांनो, आजचा हा मराठी निबंध तुम्हाला कसा वाटला आणि साने गुरुजींबद्दल तुम्हाला काय वाटते हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.